आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षात सध्या चर्चा आणि रणनीती सुरू आहे. अशातच आता महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये देखील कुरबुरी सुरू झाल्यात असं सांगितलं जाते. कोणाला किती जागा मिळतील, यात कोणाचा फायदा आहे, कोणाचा तोटा आहे, यावर तर चर्चा सुरूच आहे. शिवाय नुकताच सी वोटरच्या आलेल्या सर्वेवरून या सगळ्या गोष्टींची रणनीती पुन्हा एकदा ठरताना दिसते. मात्र अशी देखील कुजबूज सुरू आहे की या सगळ्यामधून इकडून ना तिकडून भाजपलाच फायदा होतोय. आता मी असं काय म्हणते हे काही मुद्द्यांच्या आधारे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता आपण लोकसभेच्या जागा आणि त्यांची गणिती समीकरणं कशी असतील ते पाहूयात. यासाठी आपल्याला दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आणि कोणाला किती जागा होत्या हे पाहावं लागेल. त्यावेळी भाजप आणि शिवसेनेची युती होती. त्यावेळी या आघाडीनं एक्केचाळीस जागा मिळवल्या होत्या. पाच युपीएला होत्या तर इतर दोन पक्षांनी जिंकल्या होत्या. त्यावेळी महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजप पंचवीस जागांवर लढत होता, तर शिवसेनाने तेवीस जागा लढवल्या होत्या. आता यावेळी निकाल काय आला होता, तर भाजपने पंचवीस पैकी तेवीस जागांवर विजय मिळवला होता, तर शिवसेनेने तेवीस पैकी अठरा जागांवर आपले उमेदवार निवडून आणले होते. त्यावेळी राष्ट्रवादीने वीस जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी चार जागांवर राष्ट्रवादी विजयी झाली होती. आता यावेळी देखील त्याच चार जागांवर आपल्याला हक्क हवाय अशी मागणी अजित पवार गटाकडून महायुतीत करण्यात आल्याचं सांगण्यात येते. तर काँग्रेसने दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत चोवीस उमेदवार उभे केले होते, मात्र त्यांना एका खासदारावर समाधान मानावं लागलं, तर इतर पक्षांमध्ये दोन खासदार निवडून आले होते. आता त्यानंतर दोन हजार बावीसच्या विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर Shivsena फुटली, तेव्हा शिंदेसोबत तेरा खासदार गेले, म्हणजे दहा खासदार सध्या ठाकरेंकडे आहेत. त्यानंतर वर्षभरात राष्ट्रवादी पण फुटली आणि एक खासदार अजित पवारांसोबत तर तीन खासदार शरद पवारांकडे आहेत. तर त्या चारही जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत. शरद पवार गटातल्या खासदारांमध्ये बारामतीत सुप्रिया सुळे, शिरूरमध्ये अमोल कोल्हे आणि साताऱ्यात श्रीनिवास पाटीलांचा समावेश आहे. तर अजित पवार गटातले सुनील तटकरे हे रायगड लोकसभेचे खासदार आहेत. म्हणजे शरद पवार गटाचे खासदार असलेल्या लोकसभा मतदारसंघातही अजित पवार उमेदवार देणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. आता त्यावेळी काय झालं होतं, तर भाजपने पंचवीस जागा लढल्या होत्या आणि तेवीस ठिकाणी त्यांना यश मिळालं होतं. मात्र भाजप पंचवीस नाही तर जास्त जागा यावेळी लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. कारण गेल्या वेळी शिवसेनेचे अठरा सदस्य निवडून आले, त्यांनी तेवीस जागा लढवल्या. आता आता पक्षातील फुटीनंतर तेरा खासदार हे शिंदेसोबत आहेत आणि त्या जागावर त्यांचा दावा राहणारच आहे. मग शिवसेनेसोबत युती असताना ठाकरे गटाने लढवलेल्या दहा जागांवर आता भाजप लढू शकतो, दावा सांगू शकतो असं सांगितलं जात आहे. तर पवारांनी या ज्या चार जागा मागितल्या आहेत याशिवाय ते आणखी दोन ते चार जागा दिलेत तर शांत बसतील असं सांगितलं जाते. त्यामुळे भाजप यावेळी लोकसभेमध्ये तीस ते पस्तीस जागांवर त्यांचा उमेदवार देऊ शकतो. अर्थात जागा वाटपाच्या या फॉर्म्युलात भाजपला जास्त फायदा होणार आहे. हा झाला पहिला मुद्दा.
आता दुसरा मुद्दा म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील त्याचा फायदा भाजपलाच होणार आहे. आता ते कसं हे पाहण्यासाठी आपल्याला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा कल पाहावा लागेल. यावेळी देखील जी युती लोकसभेला होती तीच विधानसभेत होती. मात्र त्यावेळच्या निवडणुकींचा टक्का काय आहे ते आता पाहूयात. त्यावेळी भाजपला पंचवीस टक्के, शिवसेनेला सोळा टक्के, राष्ट्रवादीला सोळा आणि काँग्रेसला पंधरा टक्के मतं मिळाली होती. आता पक्ष फुटल्यामुळे या मतांची टक्केवारी विभागली जाईल आणि भाजपला त्यांची ही टक्केवारी वाढवायला मदत होईल, जी महाविकास आघाडीपेक्षा नक्कीच जास्त असेल. आणि तिसरा मुद्दा म्हणजे भाजपला त्यांचं मिशन फोर्टी फाय हे लक्ष पूर्ण करायला बराच वेळ आहे. आता याची काही कारणं सुद्धा आहेत, ती कोणती? तर जानेवारी दहा पर्यंत शिंदेंच्या अपात्रतेचा, तर जानेवारीच्या शेवटापर्यंत पवारांचं चिन्ह आणि अपात्रतेचा निकाल लागणार आहे. त्यानंतर भाजपला पुन्हा नियोजन करण्यास वेळ मिळणार आहे. समजा हे काही झालं नाही तर काय होईल? तर दुसरीकडं समजा राम मंदिराचं आता हे जे उद्घाटन आहे ते बावीस जानेवारीला होणार आहे. म्हणजेच काय, तर हा हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करून महाराष्ट्रात भाजप त्यांचा टक्का वाढवू शकतं. शिवाय फेब्रुवारीमध्ये मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या विशेष अधिवेशनाचा देखील यावर प्रभाव पडू शकतो. आणि याचा फायदा कुणाला होणार आहे? पुन्हा भाजपलाच होणार आहे, कारण उमेदवार हे जास्त त्यांचेच आहेत. हिंदुत्व आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील त्यांना आयता मिळणार आहे. शिवाय आता आलेल्या सर्वेवरून भाजप जास्तीत जास्त तयारीला लागलाय असं सांगितलं जाते. त्यामुळे सगळ्यांना जरी असं वाटत असलं की जागा वाटप आणि बाकीच्या गोष्टींमध्ये भाजप कॉम्प्रोमाइज करतंय, तर ते तसं नाहीये, कारण हे सगळंच गणित एकदम वेगळं आहे. बरं, आता मी हे जे मुद्दे सांगितले ते तुम्हाला पटलेत का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.